मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. गुजरात राज्यातील भुज येथे 59 मराठा बटालियनमध्ये कार्यरत असणारे खटाव तालुक्यातील भुरकवडी गावचे सुपुत्र गणेश प्रल्हाद कदम, वय 32, यांचे वडूज पुसेगाव रोडवर खटाव येथील शिरसवस्ती नजीक उसाने भरलेल्या ट्रॉलीला धडक बसल्याने जागीच अपघाती निधन झाले. त्यांच्या पश्चात आई वडील, चुलता चुलती, पत्नी, एक 5 वर्षाचा मुलगा, दोन चुलत बंधू, तीन विवाहित बहिणी असा परिवार आहे. ते 3 दिवसांपूर्वी एक महिन्याच्या रजेवर आले होते. ते कामानिमित्त खटावला गेले असता परत माघारी घरी येताना त्यांची स्कूटी MH 11 DM 5024 गाडीला ट्रॅक्टर MH 11 CW 3809 या उसाने भरलेल्या ट्रॉलीची जोरदार धडक बसल्याने त्यांच्या डोक्याला आणि उजव्या हाताला जबर मार लागल्यामुळे त्यांचे जागेवरच निधन झाले. त्यांच्या पार्थिवाचे वडूज येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. पार्थिव गावामध्ये आल्यानंतर भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शहीद जवान अमर रहे, जय जवान जय किसानच्या घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात मानवंदना देण्यात आली. यावेळी राष्ट्रगीत म्हणून बीएसएफच्या जवानांनी फायरिंगची सलामी देऊन अंत्यसंस्कार करण्यात आले. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने आणि सहकाऱ्यांनी पुष्पचक्र अर्पण केले. यावेळी सातारा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रदीप विधाते, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर व्ही. व्ही. देशमुख, मनोज देशमुख, खटाव येथील मुकुटराव पवार, दिलीप जाधव, नायब तहसीलदार महेश गायकवाड, ग्रामसेवक दादा गावडे, तलाठी आदींसह पदाधिकारी, अधिकारी, ग्रामस्थ, महिला आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. दरम्यान जवान गणेश हा सरपंच ललिता छगन कदम यांचा पुतण्या आहे. त्याच्या अपघाती निधनाबद्दल परिसरात तीव्र हळहळ व्यक्त होत आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ भिसे, गोंदवले. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.